और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी एंड फुल्ली ऑटोमेटिक वॉशिंग मशीन वाटर प्यूरिफायर आर ओ प्लस यू वी आटा चक्की वाटर डिस्पेंसर्स वाटर कूलर्स मिनिनीजरेटर्स सभी अप्लायसेज बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में उल्हासनगर शहरातील जर्जर रस्ते आणि ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आवाज उठवलाय बुधवारी मनसेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी खड्ड्यांवर रांगोळी काढून आणि जोरदार घोषणा देत महापालिकेविरोधात आगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन केलं हे आंदोलन मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख आणि शहराध्यक्ष संजय घुगे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलं यावेळी जिल्हा संघटक दिलीप थोरात उपशराध्यक्ष सचिन बेंडके शैलेश पांडव मुकेश सेठपलानी विभागाध्यक्ष कैलास घोरपडे प्रमोद पालकर हितेश मेहरा अक्षय धोत्रे मंजू बेंडके विशाखा गोधडे गोधडे नंदा धोत्रे चांद बीबी जाफर शेख पूनम साळवे भारती मोरे तसेच मोठ्या संख्येने विभागाध्यक्ष महिला पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते महिला कार्यकर्त्यांनी खड्ड्यांना रंगोळीने सजवून हे विकास आहे की विनाश मनपा हाय हाय खड्ड्यांपासून मुक्ती द्या अशा घोषणांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं यावेळी जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख म्हणाले शहरवासी रोज जीव धोक्यात घालून या रस्त्यांवरून प्रवास करतायत मात्र प्रशासन डोळे झाकून बसलाय जर तात्काळ रस्त्यांच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं नाही तर मनसे उग्र आंदोलन छेडेल उल्हासनगर शहराची जी दुरावस्था झाली आहे याला फक्त सत्ताधारी आणि प्रशासन दोघ जण जबाब जबाबदार आहेत शिवसेने गेले पंचवीस वर्ष जेव्हापासून एकोणीसशे शहाण्णवला महापालिकेची स्थापना झाल्यानंतर सगळ्यात जास्त जी सत्ता आहे ही शिवसेना आणि भाजपनी भोगली असं असताना सुद्धा या शहराचा दुर्दैव आहे या शहरामध्ये एकही रस्ता नीट नाहीये इमारतींचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे अनेक प्रश्न आहे आज उल्हासनगर शहरामध्ये एकही रस्ता माणूस चालू शकतो किंवा गाडी चालू शकते असा नाहीये प्रत्येक रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ते आहेत ते कळायला मार्ग नाही आहे पण या प्रशासनाने दुत्रसारखी डोळ्यावर पट्टी बांधून अंधाळ्याचं सोंग घेऊन लोकांना वेठीस धरतायत आम्ही जर टॅक्स भरला नाही तर आमच्या घरावर जप्ती आणता आमच्या घरासमोर बँड वाजवता मग हे जर चांगले रस्ते किंवा मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची आहे पालिका प्रशासन झोपा काढते का आयुक्त झोपा काढतायत का जेव्हा आयुक्त इथे आल्या तेव्हा आम्हाला आशा होती की आयुक्तांकडनं काहीतरी होईल परंतु या आयुक्तांनी सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधून लोकांचे शाप शिव्या शाप खायचं काम सुरू केलंय मी आयुक्तांना आव्हान देतो आज रस्त्यावर केलं उद्याचं आंदोलन पालिकेत असेल जर तुम्ही गणपतीच्या आधी हे सर्व रस्ते चांगल्या चा चा पद्धतीने दुरुस्त केले नाहीत तर पुढचं आंदोलन हे महापालिका आयुक्तांच्या कॅबिन मध्ये आणि मनसे पद्धतीने असेल याची त्यांनी नोंद घ्यावी ठेकेदार कबूल करतात की पैसे दिल्याशिवाय फाईलवर सही होत नाही आम्ही जेव्हा एका ठेकेदाराशी बोललो तो बोलला महापालिका एक किलो चिकन देते आणि सांगते शंभर लोकांना खायला गेला मग आम्ही काय करणार रस्त्यावरती याचा अर्थ समजून घ्या की भ्रष्टाचार केल्याशिवाय पैसे घेतल्याशिवाय कुठल्याही फाईलवर सही होत नाही आणि त्याच्याशिवाय हे रस्ते बनत नाही त्यामुळे उरलेल्या पैशामध्ये वर्षानुवर्ष निकृष्ट दर्जाचे रस्ते तयार होतात परंतु या पालिका प्रशासनाला थोडी शरम नाही आहे की शहरातले लोक पैसे देतात कर भरतात सर्व आम्ही इन्कम टॅक्स भरतो सेल टॅक्स भरतो जीएसटी भरतो प्रॉपर्टी टॅक्स भरतो अनेक टॅक्स भरल्यानंतर सुद्धा जर आम्हा नागरिकांना चांगल्या सुविधा मिळत नसतील त्या पालिका प्रशासनाचा जाहीर निषेध आहे असा क्रम नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांना माझं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ओपन से चॅलेंज आहे जर तुमचा आदर्श वाढ असेल तुमचा कच भाडमध्ये कचरा नसेल रस्ते चांगले असतील पाणी असतील असा एक वाढ दाखवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकावन्न हजार रुपये देऊन त्या नगरसेवकाचा कर सत्कार करेल यांनी फक्त भ्रष्टाचार केलाय यांनी पैसे खाल्ले हे श्रीमंत झालेत पण नागरिकांना खड्ड्यात घालण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी या नगरसेवकांनी केलेलं आहे उल्हासनगर शहरामध्ये पूर्ण रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रकार झालेला आहे खड़े आणि हा जो महत्वाचा जो रस्ता आहे हा या रस्त्यावर एवढे खड्डे आहेत की चालताना असं वाटतं की गाडीमध्ये की कुठेतरी आपण होडीमध्ये चालतो आहे आणि अशा प्रकारे इथले व्यापारीसुद्धा आम्हाला भेटायला आले व्यापारी बोलत आम्ही महानगरपालिकेत गेलो प्रत्येक वेळेला तक्रार दिली पण तो तक्रारीचा काही निरसन होत नाही नगरसेवकांना सांगितलं पण नगरसेवक ध्यान देत नाही तेच खड्डे तेच ठेकेदार ही ही जी पद्धत आहे ही का चालू आहे कारण की इथले जे अधिकारी आहे हे अधिकारी कमिशन घेतात आणि त्याच्यामुळे त्याच ठेकेदारांना परत ते ठेका भेटतो आणि ते ठेकेदार त्या ठिकाणी थुपट्टी लावण्याचं काम करतात आणि यामुळे प्रशासनाला जाग आली पाहिजे आयुक्तांना याची जाग आली पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी खड्ड्यांमध्ये आमच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्यांनी खड्ड्यांमध्ये ना रांगोळी काढून महानगरपालिकेचा निषेध केलेला आहे जर लवकरात लवकर जर हे खड्डे भरले गेले नाही आणि गणपती उत्सव आता जवळ येतो आहे हिंदूंचा सण आहे पण अशामध्ये जर एखादी मूर्तीची जर विटंबना झाली आणि जर काही जर अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी आयुक्त हे जबाबदार राहतील याची त्यांनी दक्षता घ्यावी ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा